Welcome to Rashmi's Rasoi. कोणत्याही तांदळाच्या पिठाची किंवा रव्याची कोटिंग न करता अगदी 2 टेबलस्पूनमध्येच मी तुम्हाला आज दातरी ढोमी कशी फ्राय करायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दातरी ढोमी फ्राय करण्यासाठी आपण ही 4 दातरी ढोमी घेतलीत, कापून स्वच्छ धुवून मी घेतलीत. हे बघा, अशी असतात, थोडी सिल्वर सारखी दिसायला, टेस्टला पण खूप छान लागतात ही ढोमी. नंतर आपण हळद वापरणार आहोत अर्धा चमचा, 1 ते 1.5 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, हाफ लेमन यूज करणार आहोत. नंतर चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी या दातरी ढोम्यांवर आपण हे मीठ स्प्रिंकल करून घेऊया. नंतर घरी बनवलेलीच आलं लसूण पेस्ट आहे ती मी यूज करणार आहे. 1 चमचाभर ही आलं लसूण पेस्ट घेते. हळद ॲड करूया ह्याच्यावर. नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे हा स्प्रिंकल करणार आहोत. इथे मी हाफ लेमन यूज करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकम आगाळ देखील वापरू शकता. मी नॉर्मली लिंबूच यूज करते म्हणून मी हा लिंब घेतलाय. आता व्यवस्थित ह्या ढोम्यांना आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे मसाल्यांनी. तुम्ही बघितलंच असेल की अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स आहेत. रवा किंवा तांदळाचं पीठ असं मी काहीच घेतलं नाही कोटिंगसाठी, कारण का आम्ही नॉर्मली आगरी कोळी लोकं सगळ्याच मच्छीला कोटिंग करत नाही पिठानी वगैरे. काही मच्छी आम्ही फक्त हळद मसाला आणि आलं लसूण पेस्ट लावूनच फ्राय करतो. आता व्यवस्थित ह्या मच्छीला मी मॅरिनेट करून घेते. सर्व ह्या ढोम्यांना व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेतलंय. आता लगेचच ही मच्छी आपण फ्राय करणार आहोत. मच्छी फ्राय करण्यासाठी गॅसवर आपण हा एक तवा किंवा पॅन ठेवू शकतो. ह्याच्यात आपण सुरुवातीला अगदी 2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आम्ही आगरी कोळी लोकं नॉर्मली फिश म्हणजे शॅलो फ्रायच करतो, त्यामुळे खूप जास्त तेल ॲड करायची गरज नाही. तेल आता आपलं छान गरम झालंय. एक एक करून ही दातरी ढोमी मी तेलावर सोडते. कधी मच्छी तव्यात टाकताना गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवायची आहे.
हे बघा, चारीही ढोमी आपण तेलावर सोडली आहेत. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर करते आणि 1-2 मिनिटासाठी एक बाजू त्याची फ्राय करून घेणार आहोत. 2 मिनिटं झाली आहेत. गॅसची फ्लेम मी आता हायवर करते आणि एक एक करून आपण ही ढोमी पलटून घेणार आहोत. हे बघा, अगदी 2 मिनिटातच कमी तेलावर किती व्यवस्थित अशी ही ढोमी फ्राय झाली आहे. आणि ही पलटवताना आपण गॅसची फ्लेम हायवर ठेवायची आहे, ते मात्र लक्षात ठेवा. गरज लागली तरच आपण तेल ॲड करणार आहोत, नाहीतर काहीच तेल ॲड करायची गरज नाही. हा तवा आहे त्याच्या मधोमध तेल आहे, त्यामुळे मी थोडंसं हे असं स्प्रेड करून घेते, म्हणजे सर्व साईडला व्यवस्थित तेल ते स्प्रेड होईल, म्हणजे एक्स्ट्राचं आपल्याला तेल टाकायची देखील गरज नाही. आता पुन्हा गॅसची फ्लेम मीडियमवर करते आणि मागची बाजू पण व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. आणखी 2 मिनिटं झाली आहेत. आपण एक एक करून ही मच्छी पुन्हा आपण पलटवून घेऊया. हे बघा, 2 मिनिटातच किती व्यवस्थित अशी ही सर्व मच्छी आपली फ्राय करून झाली आहे. अगदी झटपट आणि कुठलीही पिठाची वगैरे वरती कोटिंग न करता थोडी पण ही मच्छी तव्याला चिकटली नाही. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही तयार झालेली मच्छी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. झटपट अशी फ्राय केलेली ही दातरी ढोमी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. ही ढोमी तुम्ही कोणत्याही कालवनासोबत तोंडी लावण्याकरता यूज करू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या दातरी ढोम्यांचं फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही दातरी ढोमी घरी आणा आणि फ्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही दातरी ढोमी फ्राय कशी झाली ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या या दातरी ढोम्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.